नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत जे आहे Aarvi येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडचे 20 जागा आहे, वायरमन ट्रेडचे 20 आणि कोपा ट्रेडच्या 9 रिक्त जागा आहेत. अशा प्रकारे एकूण 49 रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये उमेदवार जो आहे हा इयत्ता 10वी पास असला पाहिजे. तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून संबंधित ट्रेडमध्ये त्याने ITIची जी परीक्षा आहे ही उत्तीर्ण केलेली असणे आवश्यक आहे. यामध्ये जे तुमचे 10वीचे गुण आहे हे बेस्ट ऑफ 5चे ग्राह्य धरले जाणार नाहीत असं त्यांनी येथे सांगितलं आहे. त्यामुळे अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती तुम्हाला तुमचे जे काही सर्व सब्जेक्टचे ॲव्हरेजमध्ये जे पर्सेंटेज निघतील तर त्यानुसार ते गुण टाकणे गरजेचं राहील. आणि यामध्ये आणखी ऑरमध्ये दिलं आहे एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये की महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास मंडळाचा जर समजा तुम्ही डिप्लोमा केला असेल इलेक्ट्रिशियनचा तर 2 वर्ष अभ्यासक्रम असलेला तो समकक्ष असल्यामुळे तुम्ही इलेक्ट्रिशियन व वायरमन या पदासाठी म्हणजे अप्रेंटिससाठी अप्लाय करू शकता. तर आता तुमच्याकडे यापैकी कोणती एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. आता वयोमर्यादेबद्दल माहिती दिली आहे. उमेदवाराचं जे वय आहे हे कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. उमेदवाराला जे आहे वयोमर्यादेमध्ये 5 वर्षाची सूट दिलेली आहे. ही सूट राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी राहणार आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाची अट आहे ती म्हणजे उमेदवार जो आहे हा Aarvi विभाग यांच्या कार्यालय क्षेत्राअंतर्गतचा रहिवासी असणे गरजेचं आहे. तसेच त्याच्याकडे वर्धा जिल्ह्यातील रहिवासी अधिवास प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे, ज्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो. त्यानंतर मित्रांनो, उमेदवारांना जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती सुरुवातीला ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं आहे. ऑनलाईन अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही 10 नोव्हेंबर 2025 राहणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट ID दिला आहे E05202702794. हा एस्टॅब्लिशमेंट IDवरती तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करणे गरजेचं राहील. यानंतर दिलेला आहे की जेव्हा तुम्ही ऑनलाईन अप्लाय कराल तर त्याची एक प्रत, त्यानंतर तुमचे जे काही आवश्यक कागदपत्र आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्यानंतर आधार कार्ड इत्यादी डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला खालील कार्यालया ठिकाणी जे आहे ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज सादर करणे गरजेचं राहील. आता ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी त्यांनी सांगितलं आहे की जे काही इथे दिलं आहे कार्यकारी अभियंता विभागीय कार्यालय, मरावी कंपनी, कदम बिल्डिंग, वसंतनगर, Aarvi, तालुका Aarvi, जिल्हा वर्धा या ठिकाणी जे आहे तुम्हाला डॉक्युमेंट सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये ऑफलाईन पद्धतीने डॉक्युमेंट सादर करण्याची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर 2025 सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 या वेळेमध्ये राहील. तर या वेळेत तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे हे स्वीकारले जातील. यामध्ये तुमची जी काही निवड आहे ही ITI आणि 10वीच्या टक्केवारीच्या आधारे तयार करण्यात येईल आणि त्यानुसार तुमचे यामध्ये सिलेक्शन केलं जाईल. तर अशा प्रकारे जे आहे Mahavitaran कंपनीमार्फत जे आहे Aarvi या ठिकाणी एका वर्षाच्या कालावधीसाठी तुमची अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. जर समजा तुम्ही यासाठी इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर apply करा. apply लिंक खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे माझ्या आर्टिकलची, त्यामध्ये जाऊन तुम्ही यासाठी तुमच्या ट्रेडनुसार apply करू शकता. तसेच जाहिरात सुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.